मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी उद्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची बैठक बोलावण्यात आली आहे. यावेळी राज्यभरातून मराठा आंदोलक उपस्थित राहतील. उद्या सकाळी 10 वाजता ही बैठक होणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणूक आणि आंदोलनासंदर्भात रणनीती ठरवली जाणार आहे. तर एक महत्त्वाची बातमी, मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका असं म्हणत जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीसांवर निशाणा साधलाय. आरक्षण घेतल्याशिवाय तुमची सुट्टी नाही असा पुनरुच्चारही जरांगेंनी केलाय. तर विरोधात गेलात तर तुमचा राजकीय सुपडा साफ होईल असा इशाराही जरांगेंनी फडणवीसांना दिलाय.
यासाठी नेमली ती पण त्यांच्या अंगलोट आली. आम्हाला माहिती आहे तो अहवाल तयार आहे आधीच, म्हणून तुम्ही मला गुतवणार आहेत हे मला माहिती, पण मी तर भेलो पाहिजे. गृहमंत्री साहेब शहाणपणाची भूमिका घ्या, मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका, सगळा उभा राज्यात कार्यक्रम लागून जाईल, तुमचा उभा कार्यक्रम लागून जाईल. गृहमंत्री साहेब शहाणपणाची भूमिका घ्या, मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका, सगळा उभा राज्यात कार्यक्रम लागून जाईल, तुमचा उभा कार्यक्रम लागून जाईल.